जय हरी माऊली. मी सध्या जेजुरी गडावरती आहे. अनेक भाविक हे पुढे माऊलीच्या पालखीमध्ये पायी जात असताना या ठिकाणी दर्शनासाठी सर्व या ठिकाणी दाखल झालेले आहे आणि मोठ्या प्रमाणात आपल्याला गर्दी या ठिकाणी दिसून येते. मोठ्या संख्येने सर्व वारकरी या ठिकाणी दाखल झालेले आहेत. खंडेरायाच्या दर्शनासाठी आपल्याला या ठिकाणी गर्दी ही दिसून येते. सध्या मी जेजुरी गडावरती आहे आणि माऊलीची पालखी आता पुढे प्रस्थान झालेलं आहे आणि आपण पाहू शकता जेजुरी गडावरती सर्व वारकऱ्यांनी दर्शनासाठी गर्दी केलेली आहे. अनेक भाविक आता जेजुरी गडावरती कालपासून दाखल झालेले आहे आणि लाखोच्या संख्येत माऊलीसोबत वारकरी आता प्रस्थान करताना आपण पाहत आहे. आणि तुम्हाला प्रत्येक मुक्कामाचा आपण सर्व काही अपडेट देत आहे. तरी तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर नक्की मला लाईक करा, फॉलो करा. मोठ्या संख्येने आपण जेजुरी गडावरती पाहू शकता की लाखोच्या संख्येने कालपासून वारकऱ्यांनी या जेजुरी गडावरती येऊन दर्शन घेतलेलं आहे. मोठ्या प्रमाणात आपल्याला या ठिकाणी गर्दी आता पाहायला मिळत आहे. आनंद उत्सव प्रत्येकाच्या चेहऱ्यावरती आपल्याला दिसून येतोय. फुगड्या खेळत सर्वजण आपला आनंद या ठिकाणी व्यक्त करत आहे. असे वारीमध्ये जो आनंद आहे तो कुठेही मिळत नाही असा धारणा सर्व वारकऱ्यांची मनातून व्यक्त होते. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी नक्की आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, फॉलो करा. जय हरी माऊली.